जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
गडचिरोली शहरातून. राज्य शासनाच्या प्रस्तावित महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 विरोधात गडचिरोलीत आज इंदिरा गांधी चौकामध्ये सर्वपक्षीय धरणे आंदोलन करण्यात आले. आंदोलनकर्त्याचा आरोप आहे की विधेयक लोकशाही विरोधात असून अभिव्यक्ती स्वातंत्र्य, गोपनीयता व संविधानिक हक्कावर गदा आणणारे आहे. या कायद्यामुळे पोलीस राजवटीचा धोका निर्माण होईल असा इशारासुद्धा यावेळी देण्यात आला आहे. या धरणेमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाकप, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, बसपा, आझाद समाज पक्ष तसेच विविध आदिवासी संघटनाचे नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.